लोकशाहीची फळ दिवसाला दिसत मी आपलं सांगू इच्छितो सुरुवात मुख्यमंत्र्यांनी केले आम्ही करणार आहे माझी विनंती आहे जोपर्यंत हे नेते सांगत आहे तोपर्यंत आंदोलन थांबवलं जाणार नाही महाराष्ट्रातला एक देखील चेन आम्ही खाली सोडणार नाही पोलिस डिपार्टमेंटची जिम्मेदारी आमच्या माणसांना तुम्ही घेऊन जावा आम्ही तयार आहे सरकार का आम्ही हरतोय ते आम्हाला बघायचं आहे एवढ्याच विनंती करतो आणि पोलिसांना सांगतो गाड्या आणून आम्हाला भरून घेऊन जावा देवेंद्र फडणवीस तुझा पिस्तारा बोरा पर बार, नांदेड नागपूर शिवाय आम्ही शांत राहणार नाही एवढीच अपेक्षा करतो आणि जय मल्हार जय भारत खानापूर तालुक्यातील एकमेव सर्व समावेशक न्यूज चॅनल विटा लाईव्ह न्यूज चॅनल